Shahapur तालुक्यातील उंबरखांड ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच दिपक निमसे यांनी 35 वर्षापूर्वी निधन झालेले आपले वडील रामचंद्र शिवराम निमसे तसेच एक महिन्यापूर्वी निधन झालेले समाजसेवक धोंडू रुपाजी गावंड आणि दिपक निमसे यांची बहीण अरुणा रामचंद्र निमसे यांच्या स्मृती प्रित्यर्थ उंबरखांड येथील हनुमान मंदिरात आयोजित केलेल्या कार्यक्रमात या परिसरातील गोरगरीब 300 कुटुंबांना ब्लँकेट वाटप करून स्तुत्य उपक्रम राबवल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवणारे अनेक महाभाग आज मितास पाहावयास मिळतात. मात्र शहापूर तालुक्यातील उंबरखांड ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दिपक निमसे यांनी आपल्या 35 वर्षापूर्वी निधन झालेल्या वडिलांच्या पुण्यस्मरण कार्यक्रम आयोजन करून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ग्रामपंचायत परिसरातील गोरगरीब कुटुंबांना ब्लँकेटचे वाटप करून आपल्या वडिलांना आणि येथील समाजसेवक रुपाजी वांगड आणि 35 वर्षापूर्वी वडिलांचे निधन झाल्याने वडिलांच्या निधनाचा ध्यास घेऊन अन्नाचा त्याग करणारी त्यांची 6 वर्षीय बहीण हिचे देखील वडिलांच्या निधनानंतर एका महिन्यातच निधन झालेल्या अरुणा निमसे यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली वाहिली. माजी उपसरपंच निमसे यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे शहापूर तालुक्यात सर्वत्र अभिनंदन होत आहे. निमसे यांच्या सामाजिक कार्याची खर्डी परिसरात नेहमीच चर्चा असते. या कार्यक्रमामुळे ते आणखीनच चर्चेत आले आहेत. या प्रसंगी जिजाऊ संघटनेचे तालुकाध्यक्ष दिनेश निमसे, उपसरपंच रमेश भोईर, उपसरपंच किशोर शेलवले, पत्रकार अनिल घोडविंदे, सरपंच शरद मोगरे, निवृत्त निमसे, बाळू निमसे, विष्णू निमसे, वाळकू निमसे, मारुती निमसे, जगदीश घरत, सुधीर विशे, सामाजिक कार्यकर्ते योगेश हजारे, जयवंत भडांगे आदी मान्यवरांसह बहुसंख्य प्रतिष्ठित नागरिकांनी हजेरी लावली होती. News reporter Deepak Chande, Mashal news network.